नमस्कार सर, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार सर. राहुल अशोकराव शेंडे, वाघोली तहसील, हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
अ, जिल्हा वर्धा. आपण या ज्या आता गव्हाच्या प्लॉटमध्ये आहे, किती एकरचा पट्टा आहे सर?
हो, हा अर्ध्या पाऊण एकराचा प्लाट आहे.
पाऊण एकराचा प्लॉट आहे.
इथं अडतीस किलो गहू पेरले.
अडोतीस किलो गहू पेरले. तर हां हां आर आर पी एस शहात्तर ही जी बॉटल आहे इथे ठेवलेली आहे.
याच्यावर दोन फवारणी आर पी एस शहात्तरच्या घेतल्या. हो,
आर पी एस शहात्तरच्या किती फवारे घेतले तुम्ही?
दोन फवारण्या घेतल्या तर एका एका झाडाले चौदा ते पंधरा फुटवे काढले.
हां, फट हे बघा, एका झाडाला किती फुटवे काढले आहे?
चौदा ते पंधरा फुटवे आहे.
बरं बरं, हे बघा शेतकरी मित्र, एका झाडाला एवढे फुटवे काढले. तर याच्यासाठी आर पी एस शहात्तरच्या दोन फवारे घेतले तुम्ही.
असा अस असं मला वाटत होतं का पहिले मुडा लागते आपला गहू पतला निघाला बा, पण जेव्हा त्यांना थोम केलं तर एवढं जबरदस्त केलं का खूपच.
असं? हां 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 हां
त्या आर पी एस शहात्तरचा कमाल,
तुमचा विश्वास बसला आहे?
विश्वास शंभर टक्के.
तुम्ही शात
आम्ही माझ्या आयुष्यात धन्वंतरीच्या वर तो कोणतीच औषधी मारणार नाही.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
आणि ह्या कोथिंबीरवर तेच मारलं आर पी एस शहात्तर.
खरोखरच हे कोथिंबीर बघा, हे आपल्या पप्पू भाऊ शेंडे यांच्या शेतामधली ही एकदम गावरान क्वालिटीची ही कोथिंबीर आहे. सुपर रिझल्ट इथे पण मारलेला आहे तुम्ही.
हो, इथे पण
तर गव्हावर आणि कोथिंबीरवर जो हा रिझल्ट आहे तर याबद्दल आपण पूर्णतः समाधानी आहात.
पूर्ण समाधानी आहे.
या भागातले जे काही इतर शेतकरी आहे जे की केमिकलवाला वापरतात, त्या केमिकलपेक्षा आपला रिझल्ट धन्वंतरीचा कसा आहे?
चांगला जबरदस्त रिझल्ट आहे.
चांगला रिझल्ट आहे. आणि म्हणजे इथे क्वालिटीचं खायला भेटणार आहे, वरून जमिनीची क्वालिटी सुधारली आहे, माती चांगली भुसभुशीत आहे, आहे ना, आणि दोन पैसे जास्त मिळणार आहे आणि आपल्या पोटामध्ये चांगलं सुपीक अन्न जाणार आहे.
क्वालिटीचं खाय जमी. हो, दोन पैसे सुपीकरण जाणार.
बरोबर आहे विलास सर?
हो सर, एकदम.
तुम्ही समाधानी आहात शंभर टक्के? तर इतर शेतकऱ्यांना सुद्धा माझा एकच सल्ला राहील की त्यांनी धन्वंतरीला जुळावं, धन्वंतरीशी एकनिष्ठ राहावं. ठीक आहे, धन्यवाद.